कोल्हापूर जिल्ह्याला कागल तालुक्याला या शेंडूर गावाला, शेंडूर या गावाला ओ खडकाच्या माळाला जागा आली मनाला ओ हलसिद्धनाथाला. देव बिरदेव बसला बघा डाव्या बाजूला. शेंडूर गावामध्ये बघा माळ हजारे नाव कामदार ओ झाला. मेंढी चारण्यासाठी निघून जातो भिलवडी भागाला. भिलवडी गावामध्ये बघा चारणी करून त्यांनी नाव आपलं गाजीवलं त्या विभागाला. अवघड वन्नुरी कारभारी तो बघा हो झाला. मेंढी माऊली चारण्या जाती जातो शिराळ भागाला. शंकर बंडगर तो बी बघा कारभारी हो झाला. मेंढी माऊली चारण्यासाठी जातो बोरगाव भागाला. प्रत्येक या वर्षाला या इसाया मुशाला आनंद या होत बघा मेंढीच्या मेंढक्याला. मेंढी आईच दूध घेऊन येते ती रावळ देवळाला. पाटुपाऱ्या रातीला या कोंबड्याच्या भांगला. देवायाला मेंढियाच्या दुधाचा अभिषेक केला. एक माझं मागण देवा तुमच्या चरणाला. मेंढी आणि मेंढक्याला वो धरा तुम्ही कांबळ्याला. बिरदेव बाळू मामाचा आशीर्वाद कायम आमच्या शिराला. ताप मार डिंबाड्या तू तुझ्या रे ढोलाला. ताप मारे ढोलाला तू ऐकू जाऊ दे सर्वाला. आणि सुंबरानु मांडल या बघा मांडल, उभा राहिल्या जाग्याला या बघा जाग्याला.
हाक मारी कुणाला या बघा कुणाला, वनकाची लिंगाला या बघा लिंगाला. माया काया देवीला या बघा देवीला, संत बाळू मामाला या बघा मामाला. अरे शेंदूर या गावाला या बघा गावाला, हलचीर नाथाला या बघा नाथाला. देवा चरण वंदून या बघा वंदून, जातो माझ्या वाटला या बघा वाटला. कथा सुटल्या जाग्याला या बघा जाग्याला, कशी झाली सुरुवात या बघा सुरुवात. डोंगर या कपारी या बघा कपारी, कपारी या जाग्याला या बघा जाग्याला. तुली तला दूर बघा दूर पाहून, तुली तला दूर बघा दूर पाहून. शंकर आणि पार्वती या बघा पार्वती, विचार होती करीत या बघा करीत. म्हणून मात्र ओवी सुटल्या जाग्याला.
तेव्हा डोंगर कपारीला धूर लागला होता दिसायला, कोकराचा आवाज लागला होता याला. भोळादेव शंकर आणि पार्वतीनं विचार केला, म्हणजे डोंगरातनं आवाज येतोय, म्हणून भोळादेव शंकर पार्वतीनं माव सोडून दिली आणि मानव रूपानं दोन देव त्या मळूजी गावड्याजवळ निघून गेला.
जसं निघून गेल्यानंतर मात्र विचार लागली होती करायला, लागली होती देव बोला त्याच टाइमाला.
मळूजी गावड्याला दोन्ही देव बोलू लागलं, बाबा तुमचा रोजचाच मुक्काम असतो नदीच्या नदीच्या खालच्या बाजूला, आणि आज कसा काय मुक्काम म्हणली या वर डोंगराकडल्या बाजूला वर कपारीत पडलाय त्यावेळेला.
खालच्या बाजूला, म्हणून मात्र भगवंत लागला होता विचाराय मळूजी गावड्याला, मळूजी गावडा लागला होता सांगाय त्याच टाइमाला.
मळूजी गावड्याला विचारत असताना भोळादेव शंकराने पार्वतीला वाटत होत
की बाबा ह्यो नाव आपलं घेईल,
आपलं नाव घेईल. पण मळूजी गावडा म्हणला, माझ्या म्हणला मेंढी माऊलीनं मला पाऊस येणार आहे ती दाखवला, त्यामुळं म्हणला मी येऊन या डोंगर कपारीत राहिलो त्यावेळेला.
एवढ्या वेळात गा, एवढ्या टायमात गा, एवढ्या वेळात गा, एवढ्या टायमात गा. रागाला कोणाला गा, गोळ्या माझ्या की गा, गोळ्या माझ्या देवाला गा. भोळा देव की गा, भोळा देव शंकर गा, राणी पार्वती गा, राणी बघा पार्वती गा. विमानात की गा, विमानात बसून गा, विमानात की गा, विमानात बसून गा. आई रडू नको ग, रडू नको माधवदारी, तुला दिली नाही ग, दिली नाही गरीबा घरी. जसं का मळूजी गावड्याने सांगितल्यानंतर
मळूजी गावड्यानं सांगितलं मेंढी माऊलीनं मला म्हणून मी डोंगर कपारीत येऊन राहिलो.
सांगितलंय बरं का,
भोळादेव शंकराला वाटत होतं माझं नाव घेतली, राग आला दोन्ही देवाला आणि भोळादेव शंकर आणि पार्वती कैलास गादीला निघून गेले.
कैलास गादीला निघून जोडी गेली. जोडी विचार करते मनाला, काहीतरी केलं पाहिजे आपल्याला, म्हणून भोळ्या देवानं काय केलं असायला.
भोळादेव शंकराला राग आलेला, भोळादेव शंकरानं बोलवून घेतलं मेघ राजाला, वीज बाईला आणि वारा अवटुळाला बोलवून घेतलं आणि भोळादेव शंकर काय बोलू लागला त्या जागेला.
भोळ्या देव शंकर लागला होता सांगायला, आज्ञा माझी मानायची या टाइमाला, सांगतो ऐकून घ्या तुम्हाला बरे का,
सांगतो ऐकून घ्या तुम्हाला, कोकण खोऱ्याला गंगा नदी काठाला,
आता सांगतो ऐकून घ्या, त्याप्रमाणे करायचं.
गंगा नदी काठाला पाऊस नाही पडला पाहिजे 12 वर्षे इथून पुढं, असं सांगतो तुम्हाला.
म्हणून मात्र सक्त ताकीद दिली होती भोळ्या देवशंकराने त्या टाइमाला.
भोळादेव शंकरानं मेघ राजा वीज बाय आणि वारा वावटुळाला ताकीद केली आणि सांगितलेल्याप्रमाणे काय घडलं पुढल्या बाजूला?
एवढ्या बघा या वेळात, एवढ्या बघा या टायमात, एवढ्या बघा या वेळात, एवढ्या बघा या टायमात, त्या बी बघा या भागाला गा, त्या बी बघा भागाला, त्या बी बघा भागाला. आणि दुष्काळ पडला, बघा दुष्काळ पडला. बारा बघा या वर्षाचा, बारा बघा या वर्षाचा, बारा बघा या वर्षाचा, बारा बघा या वर्षाचा, दुष्काळ काय पडला गा, चारा नव्हता खायाला, चारा नव्हता खायाला. माय भवानी, बघा माय भवानी. भोळ्यादेव शंकराने सांगितल्याप्रमाणे,
भोळ्यादेव शंकरानं सांगितल्याप्रमाणे दुष्काळ पडला, बराक पडलं जाग्याला.
हिरी बरोबर आतल्या झाड झुडप उठून गेले.
आणि मात्र जशी वटून गेल्यानंतर चारा पाणी मिळेना मात्र जनावरांनी बरं का.
झाड झुडप केळी नारळ सगळी वटून गेली. मेंढीच्या पोटाला चारा मिळेना, पाणी मिळेना.
वाईट वाटलं होतं मळूजी गावड्याला.
मळूजी गौडा बोलू लागला, माझ्या मेंढ्या आता घायाळ लागल्या हुयाला काय करावं. मळूजी गावड्याला चिंता पडली होती मनाला त्या जाग्याला.
आणि कशी सांभाळू मात्र दौलत या ठिकाणाला. मळूजी गावडा विचार करतो मनाला. म्हणून एका दिवसाला मळूजी गावड्यानं काय केलं
म्हणून मळूजी गावडा गेला मेंढीच्या मधाला आणि हाळ पांढऱ्या मेंढीच पाय धरलं आणि मेंढीला बोलू लागला, इथं चारा नाही, पाणी नाही, मला काय दिसत नाही, मला काय ऐकायला येत नाही, मला काय बघायला येत नाही, जिकडे तू चारा जावशील,
आणि तवा तिकडं मात्र मी तुला घेऊन जातो बरं का.
तू जिकडे पुढा दाखवेल तिकडे मी याला तयार आहे. त्यावेळी हाळ पांढरी मेंढी उठली आणि उगवता पुढा हाळ पांढऱ्या मेंढीनं केला त्या जाग्याला.
एवढ्या बघा वेळेत गा, एवढ्या बघा टाइमात, एवढ्या बघा वेळेत गा, एवढ्या बघा टाइमात. ए हानी तया मारित गा, हानी तया मारित, हानी तया मारित गा, हानी तया मारित. आणि चालला बघा निघून या.
5 मिनिटं छंद काय?
हा हा
शाहीर, या ठिकाणी पंचांचा नियम आहे, छंदिक म्हणायचं ती नवीन म्हणायचं.
होय
तेव्हा आज आपण नवीन छंदिक म्हणायचं.
म्हणा की म्हणा. हा होय, कलियुगात काय?
आता हे कलियुग आहे आणि कलियुगात काय झाले माहितीये का, सगळी दुनिया बिघडून गेली आहे, कारण फॅशन आली आहे कलियुगात.
हा गेल्या गेल्या. होय होय होय.
म्हणून काय म्हणतो, दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी.
हा
सासऱ्याचा ठेवीना मान, कशी विसरून गेली भान. आजकालची सून म्हणणारे,
आजकालची सून सासू सासऱ्याची कदर नाही, आई बापाचा आदर नाही आणि डोक्यावर पदर नाही.
आणि
डोक्यावरच पदर नाही, तिला इंडियन मदर कसं म्हणाय.
म्हणायची कशी, सून म्हणणारी सासू सासऱ्याचं ऐकत नाही आणि नवऱ्याबरोबर नांदायचं म्हणलं तरी सुद्धा तिला पटत नाही.
हा, होय होय. का आजकाल पैसे द्यायचं, 5 दिवस मुलगी राहिली की पुन्हा परत जाते, ती येतच नाही.
म्हणून काय होतंय, बायको नांदाना नवऱ्या पाची दादा प्याचन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी दादा प्याचन आली अशी.
हा,
कशी दादा प्याचन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी दादा प्याचन आली अशी. मुलगी शिकली प्रगती झाली, आनंदाची गोष्ट आहे.
मुलगी शिकली, प्रगती झाली. आज लोकशाहीनं मुलींना अधिकार दिला, त्यामुळे मुली शिकल्या.
पण मुलीच होय,
काय मुली इंजिनियर झाल्या, काय मुली डॉक्टर झाल्या, काय मुली कलेक्टर झाल्या.
कोण इंजिनियर झालंय, कोण वकील झालंय,
पण आज भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देखील एक महिला आहे.
होय बरोबर आहे.
आणि आपली सांगलीची
क्रिकेटाची मात्र
स्मृती मानधना क्रिकेटपटू आहे.
होय,
पण तिने मुलींचं नाव मोठं केलं, पण काय मुलीने काय केलं?
काय मुलींनी आपल्या आई बापाचं नाव आणि मान खाली घालायचं त्यांनी ठरवलं.
आई बापा, मुलगी कॉलेजात गेली आणि कॉलेज मधनच पळून गेली.
म्हणून काय म्हणतो, मुलगी शिकली
हा, प्रगती झाली, मधून पळून गेली.
कॉलेज मधून,
वा,
मुलगी शिकली प्रगती झाली.
म्हणून आपलं काय म्हणणं माहितीये का?
काय म्हणणार,
मुलींना एकच सांगायचं, आई बापानं तुम्हाला जन्म दिला, त्या आई बापाचं एवढं तरी कर्तव्य तुमच्यावर तांदूळ टाकून द्या, तुम्हाला आशीर्वाद देऊन द्या, एवढं तरी कर्तव्य तुझ्या मुलीने पाळावं, एवढीच आपली इच्छा.
पण एवढं अपेक्षा.
हा हा,
पण बापाला सुद्धा काय वाटतंय, तिच्या बापानं घेतली फाशी दादा प्याचन आली अशी, बिघडून दादा आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी दादा प्याचन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी दादा प्याचन आली अशी.
काय वाटतंय? तुझ्या गेली कशी दादा प्याचन आली अशी,
आई बापाची आई नक्की व सदा मोबाईल मध्येच जीव.
आजकालच्या मोबाईल मुळे काय झालंय माहितीये का?
पोरगं बसतंय व्हॉट्सअप उघडून.
व्हॉट्सअप, फेसबुक
आणि आई बापानं जर एखादं काम सांगितलं तर त्याचं लक्ष तिकडे नसतंय.
युट्यूब. युट्यूब. आई बापानं काम सांगितलं, आईनं सांगितलं का लक्ष नाही, बाळानं सांगितलं लक्ष नाही. शाळेत गेला, मास्तरनं जरी काम सांगितलं की म्हणजे शाळेतलं विचारलं तर त्याचं लक्ष नाही. सदा न कदा फेसबुक, व्हॉट्सअप आणि युट्यूब मध्येच.
त्या मोबाईल आणि व्हॉट्सअप म्हणून काय म्हणतो, व्हॉट्सअप फेसबुक न केली काशी दादा प्याचन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी दादा प्याचन आली अशी.
हा. हा.
दुनिया बिघडून गेली कशी दादा प्याचन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी दादा प्याचन आली अशी.
बिरदेव ओविकार मंडळ कागल या संघानं स्टेजवरती यायचं आहे. बिरदेव ओविकार मंडळ कागल. आणि याच्यानंतरचा संघ आहे.